मंत्री भरत गोगावले यांचे सुपुत्र पहिल्यांदाच निवडणुकीच्या मैदानात. नडगावतर्फे बिरवाडी जिल्हा परिषद मतदारसंघातून नशीब आजमावणार. राज्याचे मंत्री भरत गोगावले यांचे सुपुत्र आणि युवा सेनेचे सचिव विकास गोगावले पहिल्यांदाच निवडणुकीच्या रणांगणात उतरले आहेत. ते महाड येथील नडगावतर्फे बिरवाडी या जिल्हा परिषद गटातून निवडणूक लढवत आहेत. त्यांच्या विरोधात राष्ट्रवादी भाजप युतीने निलेश महाडिक यांना मैदानात उतरवले आहे. दिवसेंदिवस शिवसेनेत होणारे पक्षप्रवेशामुळे आपला विजय निश्चित असल्याचे मत विकास गोगावले यांनी व्यक्त केले.
नाही, गेले जेव्हापासून मी प्रचाराला सुरुवात केली 27 तारखेपासून, 27 तारखेपासून ते आत्तापर्यंत रोज असा एक दिवस नाही की शिवसेना पक्षामध्ये कोण ना कोणतरी कार्यकर्ते, माजी सरपंच, माजी उपसरपंच, गावातील प्रतिष्ठित नागरिक, त्यानंतर त्यांचे काही शाखा प्रमुख, उपविभाग प्रमुख, हे सगळीच मंडळी आज शिवसेना पक्षामध्ये काय काय ठिकाणी, काय काय भागामध्ये प्रवेश करतात. आज दुपारी कासले गावाचा, जिथं आम्ही मायनस असतो, त्याही गावातील लोकांनी आज पक्षप्रवेश केला. आज लाडोली बिटकर कोणचे आमचे माजी सरपंच शेखरभाई यांनी देखील पक्षप्रवेश केला. त्यांच्यासोबत असंख्य कार्यकर्ते हे शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश करतात. आम्ही काम करणारे कार्यकर्ते आहोत आणि आमच्यावरती विश्वास ठेवून आज शिवसेनेमध्ये ज्या पद्धतीचा प्रतिसाद मिळतोय, निश्चित स्वरूपात आम्हाला अभिमान आहे. नाही, विजयाचा विश्वास या जनता जनार्दननी ठरवलेला आहे. फक्त येणाऱ्या 7 तारखेची वाट पाहते आणि 9 तारखेला आपल्याला दूध का दूध, पाणी का पाणी हे समजून जाईल.